काय असं म्हणलं माझा मेवना, असं केलं त्याने? थांबा आता त्याचं टंगडच मोडतो. डांबरिया, दाजी नाचा. आईच्या गावात डमरिया, काळ तोंड्या ढोल्या, अरे तुला काय लाज बीज आहे का? कुठे गेलता असला अवतार करून?
दाजी, मी काल तमाशाला गेलो होतो.
हा, अरे घरात कशाला तमाशा आणतो का? कशाला तमाशा करतो का? बाय भांडण घेऊन आले, काय केलं बायला तो? काय म्हणला? हा
दाजी दाजी दमानं जातान पटकन तुम्ही, बहिणीचं कसं होईल माझ्या?
ए सुंदरे, तिचं कसं येऊ दे, पहिला तू इथं निघून जा. खाऊन खाऊन नुसतं ढेरकांड वाढवले, कशाला माझ्या उरावर बसला इथं का? तू जा का. ए सुंदरे इकडे, सुंदरे या.
अहो काय झालं आरडायला?
काय झालंय आरडायला?
हा
हा अगं तुझ्या भावाने बघ काय पराक्रम केला या.
काय केलं डमऱ्याने?
तमाशाला गेलता, अरे काढ किती.
आईला तायडे तुला सांगतो बरं का, या दाजीला आहे ना ना आता तुम्हीच म्हणले ना, काढ काढतो मी काढतो.
ए आत घातलंय का? हा घातलंय, बरं झालं बरं झालं घातलंय. हाय चडी. हा त्या बाईची भांडणं आणली, तिचा हात धरला काल, म्हण काल हात धरला.
डमऱ्या काय म्हणते दाजी तुझं?
मी हात धरला?
हा
हा
कोण म्हणतो मी हात धरला?
दाजी.
मग काय धरलं?
अहो दाजी काय झालं माहितीये का, त्या माझ्या पुढून पुढून चालल्या होत्या, मी त्यांच्या मागून मागून चाललो होतो.
हा. हा. हा.
आता चालता चालता ठेच लागली पडते म्हणून मी धरलं.
अरे आज हात धरला, उद्या ती उद्या काय करू शकतो ना?
हा
कशाला भांडणं, कशाला घरात?
अहो गप्प बसा, तुम्हाला तर काही कळत नाही. उलट माझ्या भावाने त्यांना पडण्यापासून वाचवलंय.
तुला तर लय भावाचं कौतिक ग. हा ते गावात चोऱ्या करतो माहितीये तुला? तरी काल काय केलं? हा काल ती सलीम भाईची कोंबडी चोरली.
काय केलं? डमऱ्या तू सलीमबाईची कोंबडी चोरली?
त्याचं काय झालं माहितीये का दाजी, ते सलीम भाईची पोल्ट्री आहे का, त्या पोल्ट्री मधल्या एका कोंबडीला आला होता रोग,
काय झालं? हा रोग आलता.
हा रोग आलता.
हा
ती कोंबडी लागली झुरायला.
जुराय लागले.
आता त्या कोंबडीचा रोग अख्ख्या पोल्ट्रीत नसता का पांगला, म्हणून मी ती कोंबडी कापून खाल्ली. हा
अयो अरे तुझ्या आईला तुझ्या. आणि ह्यांनी काल काय केलं माहिती का? त्या संपनाच्या दाऱ्यावर जाऊन हागायला बसला. हा आला ना भांडायला, मला म्हणला ए पांडू, ती तुझा मेहना माझ्या दाऱ्यावर हागायला बसला, उचलून फेकून दे. हा आणि काल दिवसभर गायब होता यो.
अहो दाजी त्याचं काय झालं माहितीये का ताईडे, अगं मी तर संपनानाच्या येणार रानापासून चाललो होतो का, ती बारो पाच राहायला लागलो होतं.
हा हा
आता मला लहानपणी काय शिकवलंय, एखादी वस्तू जर पाझरत असेल तर त्याच्यावर मातीचा नाही तर सिमेंटचा लेप द्यावा, म्हणून मी त्या बारेवर हागाय बसलो.
हा
म्हणजे मी खराब नाही काय केलं, लेप दिला, पाणी वाया जायपासून वाचवलं. बारा फुटलं असतं मग.
बघा बरं, बारा फुटायचं वाचवलं माझ्या भावाने.
अरे फुटू दे ना, फुटलं तर बारा माझं नशीब फुटलं. त्याला कशाला लका डपड्या भागत तुमचं नाही डांबऱ्याला घेतलं. या काल त्या सरपंचाचं बोकाड चोरलं, सरपंच भांडाय आलता घरी.
डमऱ्या तू बोकड चोरलंस का?
दाजी, सरपंचानीच मला सांगितलंय गावाच्या हिताच्या गोष्टी करत जा.
काय काय सांगितलं? मग हिताच्या गोष्टी बोकाड चोरणं असतं का?
अहो दाजी, ते बोकाड चालता चालता कोणाला बी डुसणे हानीत होत.
तुला काय अडचण होत? तुला डुसणी हाणीत होत.
परवा ती गाजराबाई वारल्या आईची म्हातारी, अहो तिला डुसणे आणली, तिचं केपट मोडलं ना, मग
हा, तुझी आजी होती का ती कॅपाट मोडलं तरी तू बोकाड चोरलं? काय केलं बोकाड चोरून?
बोकाड कोण टाकलं.
हा
अहो त्या सरपंचाला अक्कल नाही. अहो ते बोकाड किती दिवस एकटं राहायचं, त्याला बायका ना पोरं. मला त्या बोकडाचा हाल बघवाना झालं. म्हणलं सरपंच ह्याला आहे ना असाच उपाशी मारीन. मी ते बोकाड घेतलं, सरळ विकून टाकलं. आणि आता ते जे पैसे आलेत का त्याच्यापासून मी गावच्या उपयोगाचा कार्यक्रम करणार आहे.
हा, काय करणार?
अख्ख्या गावात नसबंदी करून टाकणार आहे
बघितलं का? बघितला दीडशे आणा गावात नसबंदी. हा, आणि सुरुवात कोणापासून करणार?
तुमच्यापासून.
माझ्यापासून. अरे तुला मामा व्हायचंय का नाही? हा,
दाजी, चांगल्या कामाची सुरुवात आपल्याच घरापासून केली पाहिजे.
ए ह्याच काहीतरी कर, कर काहीतरी.
मीच करणार आहे. मी तर म्हणतो तुमची डबल करून टाकू मागून पुढून.
अयो ह्याला काय करायचं?
हो इकडे लवकर. अगं गप्प नाही का दाजी, तुझ्यासोबत मला बी घराच्या बाहेर काढते. असू द्या, होत असते असं. अं, लहान आहे ना तो, आणि तुम्हाला एवढंच टोचत असेल ना तर त्याचं द्या लगीन करून.
लगीन करून ह्या सांडला कोण पोरगी द्यायचं? अख्ख्या पंचक्रोशीत फेमस आहे ह्यो, चोऱ्या करतो, माऱ्या करतो, असा गाव वळू सोल्याने फिरतो, कोण पोरगी देणार याला?
गप्प बसा. तुमच्यासारख्या वळूला तर भेटली ना पोरगी, मग तिला का नाही भेटणार?
मायसारखं ए मला वळू म्हण नको.
नाही, तुम्हाला नव्हते म्हणत.
बाहेरच्या चार माणसात माझी इज्जत घालवती का ताई? एकदम माझ्यापासून मनापासून सॉरी. आज हात धरला ह्याला बघतो मी, बघतो. तुम्ही जावा, तुम्ही जावा, माफ करा. हा माफ, हाना ह्याला, हाना वाटल्यास एखादी. बस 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 बस, हा हा जावा.
मी काय म्हणतो दाजी, परत मी त्यांना हात बी नाही लावणार आता.
काय? हा लावला ना हात, हात तोडून तुझा पाया देईन, कळ का?
पण मी काय म्हणतोय बरं का ते माझ्या लग्नाचं काहीतरी बोलले होते ना तुम्ही.
हा
लग्नाचं बघा त्याच्या.
लग्नाच ह्याला तर इथं कोण पोरगी देणार नाही.
अहो मग जरा लांबची बघा, म्हणजे ना आसपासच्या गावातली पण नका बघू, अशी लांबची बघा, म्हणजे ना माझ्या भावाला पटकन पसंत केलं पाहिजे त्यांनी.
हा, फॉरेन, इंग्लंड, हॉलंड, न्यूझीलंड तिकडची बघा एखादी चांगली.
तोंड बघितलं का तुझं तोंड? हा फॉरेनला जायचं म्हणतोय. हा अरे तुला गावाच्या बाहेर सुद्धा कोण नेणार नाही, फॉरेनला जायचंय म्हणे. एक माझा मित्र आहे, हा ते हितला नाही, मुंबईचा आहे. हॅलो नमस्कार सोमनाथ, अरे मी पांडुरंग बोलतोय. अरे ते मध्ये तरी तू नाही का म्हणला माझ्या मुलीसाठी स्थळ बघायचं या? अरे मुलगा आहे आपल्याकडे, मुलगा म्हणजे आपल्याच घरातला, माझा मेहुणा या. हा दिसायला हा दिसायला राजबिंड, शाहरुख खान सलमान खान दोन नंबरला येतात, एक नंबरला माझा मेहुणा येतो. अरे काय त्याच्या केसाची स्टाईल आहे, अरे वा वा वा, काय त्याची ती बॉडी आहे, वा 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 वा. आजच निघतो, ठेवू का? <laughs> ठेवतो ठेवतो. याय
दाजी जायचं ना सोयरीक बघायला?
आणि तू काय मागत होता काय माझ्या? हा जा कपडे घाल जा.
ऐकत होतो चोरून. कोणाला?
तुझ्या आईला तुझ्या घालतो का नाही कुणाला घाल.
ए सुंदरे, आ, थांब एक मिनिट. एक तर एवढीशी गाडी आहे, त्याच्यावर तुम्ही हत्तीसारखं वजन तुमच्या दोघांचं, कसं बसणार तिघ तिघ?
आम्ही दोघं पुढे जातो, तुम्ही चालत या मागणं.
हा लय शानी चालत या मागणं. काय करायचं डांबऱ्या?
अ, दाजी एक काम करा, तुम्ही टाकीव बसा, मी गाडी चालवतो.
काय? हा टाकी पोळ पोळण ना टाकी.
अबे, त्याला काय होतं तेवढा शेक बसन दाजी तुम्हाला.
कशाचा शेक? काय डिलिव्हरी झाली होय शेक बसायला? आणि हे बघ, तिथं गेलेलं एक काडकाड वास वास आचकल्यावानी करायचं नाही, कळलं का? पाहुण्या रावळ्याची इथं चाललोय या, आणि तिथं जास्त खायला मागायचं नाही. एक तर तुला खायची सवय आहे. हा हा हे ते गरजावाय करून घेतला म्हणजे तिकडे तिकडंच त्याचा ते कार्यक्रम करू त्याचा.
होय बरं.
हा.
आईला दाजी म्हणजे घर जावई करून घेणार आहे मला तिथं, म्हणजे घरादारा सकट.
काय? हा. अरे फक्त तुझ्या सकट तिकडच जर पसंत पडला त्यांना तुझं टक्काल तर तिथंच राहायचं, वासा वासा करायचं नाही.
मग खायला प्यायला नाही मिळणार का तिथं?
नाही भेटणार.
दाजी एकच मिनिटात आलो मी.
हा का?
एक गॉगल पकडा.
अरे कुठं चालले? अरे निघायचंय.
लोकी काय घेऊन आले या?
अहो जाऊ दे, त्याला आवडतात केळी, याला घेऊन.
दाजी दाजी बॅग धरा, मग क्या धरा,
मी नसतो धरत. तुझ्या तर आता बसतो का नाही गाडीवरती?
मग काहीतरी धरा ना आता.
हा, आणि इकडे बॅग मी धर.
आता तुझं नरड धरील, घाल गोगल. यायला सका बस लवकर.
दाजी मी कसा दिसतोय?
<laughs> कोळशात सापडलेल्या माकडावाने दिसतोय, बस लवकर. का रे हेतून सुरुवात केली वय? अरे पाहुण्याच्या घरी चाललोय आणि पाहतो कशाला?
पाहतो नाही दाजी, ही धोक्यापूर्वीची सूचना आहे.
हा अरे खातो कशाला एवढं मंगला का तू? केळ ठेव बरं त्या पिशवीत.
अहो केळ नाही, कळ हाणली
हा कळ हाणली. आता हेतूनच ह्याची सुरुवात झाली कळा हाणायला. आता तिथं गेल्यावर कसं व्हायचं?
अरे कळ जरा दाबून धर.
दाबून धरण पटकीनं बस.
दाबून वय.
हा तू घरात जाऊन काय खाऊन आलाय का?
हा काय नाही, चार पाच भाकरी खाल्ल्या, थोडा भात होता टोपल्यात तो खाल्ला, भाताबरोबर आहे ना चार पाच पापड खाल्लं, दोन लाडू खाल्लं आणि आहे ना थोड्याफार चकल्या होत्या बरं का त्या खाल्ल्या, आणि बाकी काय नाही एवढंच खाल्ले.
काय खाल्लं? आणि पातेल्यातलं दूध ठेवलेलं?
ते पिऊन टाकलं तू झाला काय दवा.
अरे ह्याने सगळंच खाऊन आलाय. अरे काय राखीस आहे का काय? वरनं केळं घेऊन आलाय. बस पटकी ना.
दाजी गाडी थांबवा, गाडी थांबवा दाजी, दाजी गाडी थांबवा, गाडी थांबवा.
अरे काय झालं? अरे पण झालं काय तुझं काय झालं आता? काय झालं?
काय झालं डांबऱ्या?
केळ पकडा
काय तुझं केळं हिन?
दाजी, इकडं जाऊ, इकडं इथं नको.
अर अरे डांबऱ्या, अरे त्याच्या आईला सका हागऱ्या भोड्याची अवलाद. तरी म्हणलं ह्याला खात जाऊ नको लय. संघ घेतल्यात केळ, सगळे केळच बाहेर येत्याला. लवकर ये रे.
दाजी दगड फेका.
दगड फेका, ढिमाळा मारचा पोळू दिगान. चल बाबा.
दाजी चमत्कारच झाला.
हं? काय झालं?
अहो सगळीच लेंडकं काळी दिसत होती.
चष्मा काढा आधी, काय दिसत होती म्हणे.
आद्या
आणि होय रे डांबऱ्या, बिना पाण्याच.
अहो दाजी एवढा मोठा माळे किती दगडी पडली होती तिथं.
पण दगडी पोळत असते.
हा ना लय चटका बसलाय, काहीतरी करायला पाहिजे हो दाजी.
होय होय, काय लाज वाटते का? बस आणि पुन्हा हागायचं नाव काढू नको. हे बसा.
दाजी चष्मा काढलाय तर एकदा बघून येऊ का खरंच काळी?
हा बस बस लवकर पटकीन. अयो हागलं काय इथंच.
नाही दाजी एअर पकडला होता.
हा बस बाबा लवकर.
काय सांगू, चूल विजली पण दूर अजून निघतोय.
दाजी गाडी थांबवा, गाडी गाडी थांबवा. आलं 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 वाटत. कणू नको कणू नको, पटकीने पळ पटकीने पळ, हिथं हाकतील गाडीवर.
पिशवी पकडा पिशवी.
हा केळ धरायचं कामाचं आहे. अरे खातो का खागतो?
बाटली.
अरे कशाची बाटली? हा इथं माझी तुला बघून फाटली. जा.
दाजी हा
झाला का मोकळा? आणि पाणी
पाणी कशाचं दाजी, एवढं आता इथं गावात पडलं होतं की.
मग बस लवकर बाबा.
दाजी पुढे ना कोपऱ्यावर गेलं का थोडं परत थांबा बरं का, लेच कळ हाणायला लागले हो.
हा थांब, तुझे हागवणच बंद करतो. हा ढेरी आत घे. हा घातलं बघ डायपर. आता काय हागायचंय ना ह्याच्यातच हागायचं. जाऊस तर काय नाही कुई नाही. ओय
दाजी मला वाटलं लंगोट घातले कुस्ती खेळायला पाठवतात काय मला,
अरे कुस्ती काय माय सख्य तर डायपर आहे दिसत नाही वय. हा काय त्यात मटेरियल हसा हसाव. चल बस लवकर.
आणि भरली हो.
अरे काय भरायला, काय मसराची अवलाद आहे काय एवढं भरायला? बस. ए धर का सुंदर हे केळ. हा हा
दाजी पण मला ना सुपरमॅन झाले गतच वाटायला लागले आता.
असं आहे का?
हा हा
हा बसा बसा गाडी बसा.
डांबऱ्या माग सर ओलं ओलं लागतंय.
अहो दाजी गाडी थांबवा, गाडी थांबवा दाजी, गाडी थांबवा.
काय झालं?
ओव्हरफ्लो झाले, ओव्हरफ्लो झाले.
काय ओव्हरफुल?
अहो दाजी पॅक झालं का वाटायला लागले, फुल झाले का?
अयो आईच्या गावात ई ई आ थू. अरे काय केलं? अरे काय केलं?
दाजी तुम्हाला खायचं का? दाजी ओव्हरफ्लो झाले.
अरे ओव्हरफ्लो व्हायला काय धरण आहे का ती? हा बांध तुटायला.
आता झालं त्याला काय करायचं दाजी?
अरे बरं इथंच मोकळा झाला, नवरीच्या घरी नाही मोकळा झाला. त्याचा लाडू बनल्यावर काढतो का?
लाडू नाही दाजी, केवढं साठलंय आतमध्ये बघा.
काढूत की मग लवकर.
आईला वंजळीत घेतलं तर गुळणा काढताना का तुम्ही?
अरे काय बोलतोय तुझा भाऊ हे? हा कळत का काय बोलतोय? काढ लवकर पटकीन आणि लांब दे टाकून.
दाजी हे कुठेतरी लांब फेकायला लागेल बर का.
हा
हा हा हा हा
लांब फेकावं लागल का? अरे मग दे ना तिकडे टाकून बाबळी तर.
असं माशाचं जाळ टाकलं का बिंगवून टाकतो असं.
टाक टाक.
हा लांब टाकतो.
हा
अजून अजून लांब टाकायला लागेल दाजी. आईला दाजी काय वाज.
डमरे, अरे कडो काय केलंय?
दाजी मी पुसून देतो.
अरे कशाच पुसा लवकर, किती घाण वास येते.
पुस
अयो अरे पुस पुस.
दाजी,
अयो, अरे काय करतोय काय करतोय?
दाजी तोंडात गेला आकाला बरं.
तोंडात कुठं? ऐका.
अयो आके तुझ्या बी तोंडा उडलं होय. थांब पुसून देतो मी, ये इकडं.
तुझा जाळ झाला तुझा डमरिया. तिकडे पीठ कर लवकर तुझा नेऊन. छी, अख्खं खराब करून टाकलं तुमचं तोंड. असं झालंय या जन्मात तर तोंडच दाखवू नका मला.
अरे ह्याने पुस्तक करू. अयो
आईला ताई पकडे का तरी.
छी, मी नाही पकडणार.
अरे दाजी हातात पकडे.
आईच्या गावात नाही, माझ्या हातात ते गेलं दिलंय. आता तुला काय केलं नाही याला. आता कसला भाऊ आहे तुझा? चला.